मम्मी, हे कसं फोडायचंय?
भिजव भिजवून घे ना पाण्याने आधी.
भिजवलं आता.
भिजवल्यानंतर तर तुझ्या हातात ठोंबे आहे ना, त्यांनी मारा,
हा,
बघू.
मध्ये मध्ये मारायचं.
असं.
हा, एवढ्या नाजूक एवढ्या नाजूक हाताने गेल्यावर कधी संध्याकाळी फुटल.
काय मम्मी, नारळ फोडायला?
हा ना, नारळ फोडायला शिकवते तिला मी. कोकणात आली ती पोरगी.
पण आज अचानक नारळ फोडायला काय सांगतेस तू?
अरे आपल्याला गणपती
अरे ते आधी आपल्याला welcome करू देत ना सगळ्यांचा. Hello everyone, welcome
Hello everyone, तर तुम्ही ब- बघत असाल इथे,
welcome back to our channel.
welcome back to our channel. नमस्कार. आणि तुम्ही इथे बघत असाल की ही संध्या नारळ फोडत आहे आणि ती का फोडत आहे हा मला पण प्रश्न पडला, म्हणून मी आईला विचारलं की नारळ फोडायचं काय चाललंय म्हणून.
तुला काय वाटत?
मम्मी इकडे ना,
पण तुला काय वाटतं तुला काय वाटतं की
मला वाटतं अहो गणपती आहे तर मी सांगू शकतो.
हम्म
मम्मी काय असणार आहे सांग बरं.
गणेश चतुर्थी, गणपतीसाठी मोदक, गणपतीसाठी मोदक.
असं फोडू का?
हो ना.
गणपतीसाठी मोदक.
असं फोडू, असं ठेवायचं आणि असं असं.
ओके.
दाखवू का मी?
हा,
दाखवू? हे बघ. गणपती बाप्पा,
मो हे फुटलं ब, हे बघ.
अरे हळू हा, लागेल.
गणपती बाप्पा
लगेच फुट
मोरया.
मोरया.
लगेच फोडलं, लगेच फोडलं नारळ.
अयो, हे बघ. ए, इकडून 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 नाही. बापरे.
नारळाचं पाणी मी पिणार.
छान ना, किती सुंदर.
हो छान झालं नारळ, मस्त निघाला.
आता आपण खोवून घेऊया मोदकसाठी.
पण आता आपण याचं काय करूया याची ना असं आता आम्ही याची ना स्किन काढून घेतो आणि त्याला खोवून घेतो किंवा वाटून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो सारण करताना.
हा
ओके.
चालेल.
बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय.
अरे पाऊस पडतोय, पप्पा काय आणणार आहेत?
पप्पा आणणार आहेत वडापाव.
काहीतरी मस्त पप्पा आणणार आहेत चमचमीत संध्याच्या आवडीचं. संध्या खुश,
खूप दिवसांनी खातोय ना आपण वडापाव.
हो हो हो.
बाडी खुश.
हो, बायडे खुश. कुठे आहे?
नाही नको.
अरे आम्ही वडा
पाऊस पाऊस किती आहे? पाणी
फसवलं.
वडा वडा केला वडापावच्या नावाखाली पप्पांनी.
वडा केला.
ह्यात मिरच्या असणार बघा, मी तुला सांगते.
हा.
One two three start. या बघ,
मिरची पप्पा
पप्पांच्या आवडीचा खाद्यपदार्थ.
पप्पांची फेवरेट. सो आता आम्ही वडापाव खायला चाललेलो तेवढ्यात आमचे
ना, म्हणजे खाली लागेल ना
काय बिल्डिंग रे वरती घेऊ पाहिजे तर
इलेक्ट्रिशियनवाले काका आले. मग ते काम करतायत तोपर्यंत आम्ही नारळाचं हे
मग उद्या उद्या दुपारी
पण ती कसली काय सांगा, राहायला नको, विसरायला नको.
मागचं काढून घेतोय. अरे हे असं उलटं काय येत आहे?
दोन दिवसा गौरी आली.
दाखवते, हे बघा,
बंद केली का नाही?
बंद केले
हे असं ठेवलं ना गरम पाण्यामध्ये, मग हे मोकळं होणार.
मला वाटतं हे बटन शिल्लक.
वाव, एफर्टलेसली असं मस्तपैकी निघालंय. हो ना, पाऊस खूप आहे ना.
हम्म, मस्त.
आता वडापाव खाऊया आपण.
उद्या उद्या येणार का मग?
हा पप्पा, तुम्ही कधी फ्री झाले सांगा, वडापाव खाऊया चलो.
लोकांना वडापाव खायची गड घाई आहे आणि इथे आम्हाला पाहिजे की लाईट लवकरात लवकर लावून घ्यावी. पण ठीक आहे, चलो वडापाव खाएंगे. आम्ही आता वडापाव खातो आणि मग तुम्हाला भेटतो. बाय. कैसा करते रे ये लोग?
अच्छा, कॅमेरा उधर आहे नाही का? बाय. हा, तर तुझं काम काय माहिती?
कोणासाठी काम करू, आईसाठी की तुझ्यासाठी करू?
आम्ही दोघे
माझ्यासाठी, माझ्यासाठी. आता तू माझ्यासाठी करणार ना, मी आई आहे का नाही?
मी दोन्हीसाठी काम करणार.
नाही नाही, तिच्यासाठी नको, ती ती नंतर, ती ती नंतर आली आहे ना, मग तिचं नंतर कर, आधी मला. आणि बरं तू आता तेवढं तरी विचारतोयस, आधी तर तेवढं पण विचारायचा नाहीस. आता तुला प्रश्न पडला ना, आईला करू
आधी आधी फक्त आईलाच होतं ना काम करायला, आता बायको आली.
कुठे कुठे तेवढं तरी विचारायचंय. आता त्याला कळतंय की आता काय नाविलाज आणि बायकोला मदत करावी लागणार, ताईचं नाव घ्यावं आपलं म्हणून झालं.
हा हम्म
आता तर कुणालाच नाही.
आता कोणालाच नाही. काय म्हणणं आहे चिंटू
काय अरे
मग तू कुणाला
याच्यावर?
मैं तो सबके लिए हाजीर.
मदत करणार आहे? होय का?
हम्म.
पण मला, पण मी बोलले ना मला आधी.
तिघांसाठी हेल्प करेन मी, दीदी पण त्यामुळे चौघांसाठी. चला,
हो का?
नाही तुझ्यासाठी तर करणारच, पहिला मान तुझाच आहे.
बघितलं,
हो का?
हो मग लालबागच्या राजाचा कसा मान असतो पहिला, तसा माझ्या आई साहेबांचा मान,
चलेगा ना, पूछ के लिया है क्या?
नंतर बायकोचा मान.
हा, पहिला पूछो. नाही पण मला मदत, मला मदत केलेली तिला चालेल का आधी विचार.
मी समोर बसली तरी पण मला
टाकशील डोळ्यात चाकू.
<laughs> आता गेला असता डोळ्यात.
मदत काही चालेल का अशी करून फार तोंडावर चाकू. अरे बाबा बघा मी कसं माहिती का, मला माझा स्वभाव असा आहे की मी तुझ्यावर प्रेम तुझ्यावर पण प्रेम करणार आणि
थांब थांब थांब, मम्मीचा माईक आहे.
हा
हिच्यावर पण प्रेम करणार, पण दोघींसाठी मदत करणार, पण शेवटी पहिला मान आईचाच असणार ना.
हा बर, काय आता पर्याय नाही.
ठीक आहे, काय बाबा एक्सेप्ट केलंय, पर्याय नाही बाबा.
मग
सासूबाई समोर पुढे जाय बाबा, मला नांदायचं आहे, मला राहायचं या घरामध्ये. उगाच सासूबाईंनी छळ केला माझा तर.
हम्म?
अरे पण पहिला मान मला माहिती आहे, मला हे कामच सांगत नाही, त्यामुळे शेवटी तुझाच मान आहे पहिला, तसं म्हणाय गेलं तर.
होय का?
हा
बघितलं तुम्ही बिघडवून ठेवलंय.
कसं काय?
आता आता बोलतोय की माझी आई मला काम सांगत नाही. थांब रे, तू मध्ये येऊ नको. हा तुझे
बरोबर आहे ना.
ऍक्च्युली मी खरं सांगत नाही काम त्याला, पण काय करतोय, तू सांगते तुझं तो ऐकतो, मग मला असं वाटतं मी पण सांगावं, माझं पण ऐकेल.
तू मला पण तुम्ही तुम्ही का नाही सांगत त्याचं पण रिझन सांगा ना.
हा नको ना, कशाला उगीच काय पण सांगायचं.
का का नाही सांगत?
कारण हा काम वाढवतो, काम करतो, पटापट करतो, पॉझिटिव्ह.
नाही काम करतो, पटापट करतो, पटापट करतो. अगं इतकी पटकन कामं होतात ना.
इथे एवढा मान दिला दोघींना तरी तुम्ही दोघी माझीच वाट लावताय. माझं सँडविच आलंय बघा मध्ये, मी दोघांच्या मध्ये बघा, तुम्हीच बघाय बघा, एवढा मोठा माणूस ऐंशी किलोचा पण झालाय सँडविच, दोन किलोचा झालोय
मला असं मला असं वाटतं
ऐंशी किलो आहे तू?
मी, मग साठ किलोचा झाले, साठ
त्याचं कारण तू साठ किलोचा व्हावा म्हणून बोलतोय आम्ही.
हा ऐंशी किलोच आहे तू? ऐंशी किलोच आहे
बाप रे
हो
धीरज?
बाप रे
एक्क्याऐंशी किलो आहे माझं वजन.
धीरज तुझ्या अर्ध पण नाही माझं.
बाप रे.
ए तू चोपन्न किलो आहेस, टू थर्ड आहेस.
ठीक आहे ना, पण चोपन्न कुठे आणि ऐंशी कुठे? मी स्किन काढणार होतो पण याला खूप वेळ जाईल स्किन काढत बसलं तर, म्हणून मग मम्मी बोलली की नाही काढायची, ते पहिल्यापासून बिना स्किन काढतच करत होते.
मला ना एक कळत नाही, लोकांना ना, लोक खसखस टाकतात, खसखसचा छान वास येतो आणि म्हणून त्या कुठल्याही पण पदार्थामध्ये खसखस टाकतात.
हम्म. हम्म.
ते इतका बकवास वास येतो ना, मला तर अजिबात नाही असं बोलू नये.
ए खूप छान येतो वास,
का वास येतो चांगला का? हा चांगला वास आहे ना?
मला नाही, तुला येतोय का वास?
मला पण एवढा काय वाटत नाही चांगला वास.
खूप छान वास येतो त्यांनी, त्यांनी तर चव येते.
तुला आता येतोय का चांगला वास? मला पण नाही येते एवढा
जाऊ दे, जे आहे ते. आता मी काय म्हणते, हे भाजलंय ना खसखस, आता ह्याच्यातच तूप टाकूया का?
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यातच तूप टाकूया ना, चालेल ना?
चालेल, बारीक नाही करायचं, बारीक करावी लागते.
खसखस बारीक करायची?
हम्म.
बारीक नाही करत ना तिला, असंच तर टाकतात ना.
ठीक आहे, तशीच करूया मग, जाऊ दे बाय.
मम्मीने केलंय तूप ते.
थांबा.
हम्म.
हम्म.
काय आलं ह्याचं?
तिला वास घ्यायचा आहे.
खाऊन बघायचे.
नाही, चव चव नाही, वास.
अच्छा, मी चव घेतली.
चवच घ्यायची होती,
मम्मी
<laughs> बघू इकडे.
तोंडात टाकली
टाका हळू.
ए पडलं खोबरं, सांडलं.
पाडलं काही ना काहीतरी.
अरे मग तेच होतं ना, मी काम वाढवतो आहे मग.
म्हणून तर मी काम सांगते त्याला.
<laughs> पण होतं कसं ना, आता मला आवडतं पण थोडंफार किचन मधलं काम करायला, जेवण बनवायला आवडतं.
हा हा मग कर जा, सांडू दे, सांडू दे, काही प्रॉब्लेम नाही, सांडू दे.
पण हे जरा हे असे मोदक बिदकचे मोठे आयटम आले रे, एवढे येत नाही आपल्याला.
म्हणजे म्हणजे कसं आहे माहितीये का, संध्याकडे पेशन्स आहेत की तुला तिला होप्स आहेत कधी ना कधी तुला सांगून सांगून सांगून.
तू सुधारशील.
हा, आणि माझ्याकडे होप्स नाही आहेत सांगण्यापेक्षा.
तुझं वय वय गेलं आता सांगण्यात.
<laughs>
तिचं सुरू झालं, ही पण थकेल काही वर्षात.
पण अरे ह्यात काय भूषण आहे, त्यापेक्षा असं बोल ना मी करेन.
हा, व्यवस्थित हलवायचं त्याला, मी सांगते तसं करायचं. हलव छानपैकी त्याला. सांगा शेफ.
गुळ गुळ घेतलेला आहे आणि तो आम्ही मिक्स करतोय आता. ठीक आहे,
हम्म, करा करा.
थोडंसं याला गरम करत ठेवायचं ना थोड्या वेळ.
हो.
ओके चलो.
हम्म. आमच्या घरात इथे एक फॅन आहे, इथे एक फॅन आहे, एवढ्या डिस्टन्सवर एवढे दोन फॅन आहेत, तरी आम्हाला एक फॅन लागतो.
आणि तरी तरी हे बघ ना, हा तिचंच नाव माझ्या तोंडात येतं तुझ्यापेक्षा.
हा फॅन डीमार्टचा आहे तिचं. माझंही तेच झालंय आता. हिचंच नाव जास्त, संध्याचंच नाव जास्त येतं.
मग तू घाबरून घेतोस का प्रेमाने घेतोस?
नाही नाही, तू तू तुला काय घाबरून नाव घेतेस का तू?
नाही नाही, घाबरून नाही घेत बाबा मी. मी घाबरत कुणालाच नाही, मी प्रेमाने घेते. आणि घाबराय घाबरायला ती वाघ नाहीये.
घाबरायला काय वाघ आहे का?
आणि खरं तर मी घाबरते म्हणजे फक्त देवाला घाबरते. आणि माणसं म्हणतात वाघाला घाबरतो, पण वाघ समोर येतच नाहीत. वाघ तर खाली, वाघ तर आपल्या खाली राहतात आणि बिचारे ते काही करत नाहीत, गरीब आहेत, गरीब आहेत.
वाघ वाघ खाली राहतात आमच्या वाघ.
थांब आता त्या वाघांना सांगते.
पण तुझं माहिती आहे का, तुझं कसं आहे ना, तू
वाघ काकी, वाघ काका दोघांना पण सांग, काहीच नाहीत.
खाली राहतात आमच्या वाघ खाली राहतात.
रो तुमच्या नादात जळलं माझं इकडं.
नाही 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 मग अरे देवा, मग तू आमच्याकडे का लक्ष देते, तिकडच दे ना. आम्ही आमचे
तुमच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे मला. माझ्या मागे मेरे पीठ पीछे क्या चल रहा है वो दिखना चाहिए ना. मेरे पीठ पीछे क्या चल रहा है वो दिखना चाहिए ना मेरे को.
हाँ, पीठ पीछे सब अच्छा चल रहा है.
हाँ चालू.
तर आता आमचं मोदकाचं
पिटी पिटी मोदकाचं सारण झालं, ते बघ सारण झालं.
काय चालू आहे मला सांगा, काय चालू आहे, कोणती स्टेपवर आहे आपण?
आणि आता मी मोदकाचं ते पिठी बनवते.
हे सारण झालेलं आहे आणि
पिठी म्हणजे मोदकाचं ते काय म्हणतात त्याला, काय म्हणतात मोदकाचं?
पीठ,
मोदकाचं काय असतं?
पीठ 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 उकड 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 उकड.
मोदकाचं पीठ असतं. होय, मोदकाचं पीठ.
मटणाचं उकड असतं.
Dheeraj Dheeraj Ganpati आहे तर
Sorry sorry, delete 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 delete. आता काय केलेलं आहे आपण, हे हे तूप घेतलेलं आहे, केस छान आहेत.
माझे केस छान आहेत ना.
हे आहे सारण आणि हे आता आपण पाणी गरम करतोय.
पाणी गरमच करून घेतलंय मी. ह्याच्यामध्ये ना थोडंसं दोन चमचे तूप टाकूया आपण. वाव, पाऊस बघ धीरज बाहेर.
आता आपण तूप टाकल्यानंतर थोडस थोडस मीठ टाकायचं, थोडस थोडस असं मीठ टाकायचं. आणि याच्यामध्ये ना मी काय करते माहिती का, आपण जे मोदकाची उकड असते ना, पा म्हणजे मोदकाचं जे सारण याच्यात भरतो, जे म्हणजे जे मोदक असतात तांदळाच्या पिठाचे किंवा गव्हाच्या पिठाचे, त्याच्यामध्ये ना मी थोडीशी साखर टाकते, म्हणजे त्याला पण थोडी टेस्ट येते, छान लागते. नाहीतर ना ते एकदम थोडंसं असं हे हे लागतं, कसं म्हणजे टेस्टलेस लागतं ना, म्हणून मी त्यात थोडीशी थोडी थोडीशी म्हणजे एवढीशी साखर टाकते. हा, एवढीशी साखर टाकते. तुला माहितीये संध्या, जया मामी पण गुळ टाकते कणकेमध्ये. हा, जया मामी कणकेमध्ये गुळ टाकते. आणि ऍक्च्युली ना कणकीमध्ये गुळ टाकायचा, कणकीमध्ये गुळ टाकायचा कारण कणिक ब्राऊन रंगाची असते, गुळ पण ब्राऊन असतो, त्याच्यामुळे ते मिक्स होऊन जातं. आणि सफेद मोदक तांदळाच्या पिठाचे सफेद असतात ना, म्हणून मग साखर टाकायची. मग ते सगळं झालं की त्याला मस्तपैकी अशी गरम करून घ्यायचं.
तांदळाचं पीठ रेडीमेड.
आता हे ना दोन वाटी घेतले ना मी तांदूळ पाणी, त्याला दोन वाटीच हे घ्यायचं. ठीक आहे.
पीठ टाकून झालेलं आहे ना.
हा पीठ टाकलं, आता ह्याला असं मिक्स करायचं. आता याला थोडंसं दहा मिनिटं झाकून ठेवूया आपण. आता पे पीठ ती उकड होती ना, तिला आता त्या उकडला आता असं मळून घेतलंय.
काय झालंय, झालं का उकड तयार? हम्म.
मग आता त्याच्या पाऱ्या बनवायच्या, असे हे करायचे आणि आता मोदक बनवायचे फायनल. मी ना ते इंस्टाग्रामवरती ना एक खूप ॲड येत होती मोदकच्या मोल्डची, तो मोदकचा मोल्ड पण आणला, त्याने ट्राय करूया होत आहे का बघूयात. पण नेहमी ते आपण ते साचे आणतो ना मोदका मोदकाचे, ते वाले येल्लो, ते स्टीलचे, तरी नाही होत चांगले.
हम्म.
म्हणजे मला माझे तरी एकदा पण नाही झाले चांगले,
हम्म.
हम्म.
त्यापेक्षा हाताने बनवलेले जास्त चांगले होतात.
येस.
ह्याला ना एकदम गोल करायचं.
तर आता काय करताय तुम्ही?
हे बघ हा जो साचा आहे ना,
हम्म.
गोळे गोळे करायचे का?
नाही हा मला वाटतं छोटा आहे याच्यासाठी, हा वाला घेऊया थोडा मोठा.
हम्म, तेच म्हटलं ह्याला मोठा लागणार, ह्याचा आकार दिसला ना मला.
हा
आणि ते वरचं पीठ काढून टाकायचं, बाहेर येतं ना पीठ ते का.
हा हा हे बघ हा एक साचा आहे जो मी याची, हा आता हे काय करायचं होतं, ह्याच्यात टाकायचं असं,
हा नवीन साचा आणलाय, वापरून बघा कसं आहे ते.
हम्म.
थांब, थांब, दाखव दाखव. हा
मग ह्याच्यात टाकायचं. मग हे आहे ना हे असं करायचं.
You are using first time ना?
हा, मी पहिल्यांदाच करते हे. हे निघे. हे बघ, आता हे झालं ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर होणार. थांब, तसं नाही, हे टाक.
नाही, मोदक आपल्याला काढून मग टाकायला लागणार ना.
बरं काढ. हम्म.
दिखा इधर दिखा.
हे देख, रुक.
ओ,
हम्म. आता हे झालं, ठीक आहे. आता ह्याच्यात सार, हे सारण.
सारण भरायचं. ओके,
थांब, तो चमचा तो नको. बरोबर आहे.
भारी रे. हम्म.
थांब.
चमचा हा घे.
हम्म.
त्यात मावलं पाहिजे ह्या तोंडात. हं, हं, घे.
हम्म. आता हे
आधी असं कर.
असं असं असं.
अरे वा, इझी.
गुड, छान.
हा, सो इझी.
हो.
हम्म.
दिखा, जबरदस्त, खतरनाक.
जरा जास्त पीठ.
किती क्विक झाले ना त्यामुळे.
हा, कामाचा आहे म्हणजे हा.
हम्म.
हां, कामाचं आहे.
पण महाग आहे, महाग पण आहे.
हम्म.
हा काय
हो, आठशे रुपयाला आहे तो.
काय बोलते,
हो, पण छान झाले ना आता, पटापट होतील ना.
पण छान झाले ना, पटापट होतील त्यामुळे.
नाही, ते दिसतोय छान का नाही तो महत्वाचा आहे.
बघ. हो, दिसतंय छान ना.
हम्म.
पडलं असेल.
तर अशा आमच्या घरातल्या लेडीजने मस्त बनवलेलं आहे मोदक आणि आता इन प्रोसेस चालू आहे.
सुगरणी आहेत. आधी सांग.
पण मला खरं आश्चर्य वाटतं, म्हणजे एवढी मेहनत आहे ना मोदक बनवायला. हे सारण तुमचं बेस्ट झालं पाहिजे आणि हे गोल असा आकार आला पाहिजे प्रॉपरली.
उगाच का पंचवीस पस्तीस चाळीसला असतो.
खूप अ,
पण हे साचा असल्यामुळे पटकन होतं मला वाटतं, है ना?
हा, म्हणजे पहिल्यांदाच
थोडासा टाइम वाचतोय, पण खरंच मेहनत आहे. आणि मोदक खायला जी मजा येते ना, खरं सांगतो, खूप मजा येते. पण लगेच संपतो.
खाल्ल्यावर एका मिनिटात संपतो.
आणि तूप टाकला, खा घेतला, मस्त गरम गरम खाल्ला. पण ते बनवण्यासाठी जो मेहनत आहे ना, ती आम्ही दिसते आता मला खरंच.
हो हो, खूप मेहनत आहे.
काय यार, thank you thank you मोदकसाठी.
अजून अर्ध काम बाकी आहे. अजून उकडायचे, त्याची उकड काढायची, मग थंड करायचे,
हम्म. आणि एकच काम राहिलं ना शेवटी,
मग प्रसाद
खायचं.
खायचं.
नाही, नैवेद्य दाखवायचा बाप्पाला.
हो.
हा, मग ते तेच ना, नैवेद्य दाखवूनच खाणार.
हा, मगच खाणार आपण.
हम्म.
येस,
धीरज, तुला असं वाटत नाही दीदीकडच्या सारखं आहे?
ए दीदीनी ब्लॉग, दीदी दीदी बघतेस ना, बघतेस ना कसे तुझ्या मागे तुझे हे करतात, बघितलं?
अशाच केलं नाही, तिचा चांगला असतो रे, तिच्या हातचा चहा
हे बघ, हे बघ.
अरे तुला माहितीये का दीदी, परवा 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 काय मगाशी काय बोललं माहिती का, दीदीकडे मजा नाही आली चहा प्यायला यावेळेस.
खूप चांगला असतो. हे मी असं नाही म्हटलं, मी म्हटलं मूड नव्हता मला, चहा चांगला झालेला असं म्हटलं.
पण दीदी बघतेस ना,
ए पण तो का म्हटला दीदी फ्री नव्हती म्हणून.
अरे चहा चहा प्यायला मजा मजा का नाही आली म्हटलं माहितीये का मी का म्हटलं, कारण का
बघतेस ना, हे बघ मागे तुझ्या चहाला नावे ठेवतात हे लोक. हे देव
दीदी फ्री नव्हती.
अं, गप्पा मारायला टाइम नव्हता आणि गप्पांशिवाय चहाची मजा नाही.
दीदी फ्री नव्हती आणि दीदी फ्री नव्हती ना.
बर, आता आता काय बोलले बघितलं, बघितलं
ए तू मोदक कर ना, जा ना ये.
बघितलं, तुझ्या चहाला नावं ठेवतात हे मागे मागे.
ए धीरज, खरं सांग, दीदी फ्री नव्हती म्हणून मजा नाही आली काय?
हा, मजा नाही आली.
बघितलं मगाशी काय म्हणले आणि आता काय बोलतायत.
दीदी सारखा आलेला आहे.
टाकणार आहे मी हे, हे टाकणार आहे मी व्हिडिओमध्ये.
ओके, चला.
दीदी तू बघ हा, तू बघ आणि कमेंट पण कर आणि फोन पण कर.
धीरज, तुझ्या तू कशाला दीदीबद्दल बोलला? तुझ्या लक्षात नव्हतं?
अरे मी एवढंच बोललो की तिला बोलायला टाइम नव्हता बिचारीला,
संध्या ऐकते ना?
दीदी बघा, कमेंट कर आणि फोन पण कर हा.
बिझी होती ती. तिच्याशिवाय चहा, तिच्या गप्पांशिवाय चहाला मजा नाही बस. आता ती ऐकेल ना तेव्हा तुझं बोललेलं काहीच फायदा नाही.
आता आता पलटतायत पलटतायत पलटतायत, बघितलं का? बघ बघ दीदी,
तिला विश्वास आहे माझी बहीण.
हो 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 हो.
तिला तुझ्यापेक्षा जास्त माझ्यावर विश्वास आहे.
Yes yes.
अभी मजे देख तेरे, अभी आएगा रात को जब ये जब ये वीडियो अपलोड होगा ना तो आएगा तेरे को फोन. धीरज तू माझ्या चहाला असं बोललास, आता तुला चहाच देणार नाही.
देणारच नाही.
तरी ती चहा देते आणि म्हणते आलं टाकले घे, तिला आलं आवडत नाही तरी माझ्याकडे आलं टाकते.
हा
Thank you. चला तर मम्मी काय झालं आता हो?
तुम्हाला
काय चाललंय मोदक?
हे बघ की आता हे ठेवते उकडून.
अरे चहा पे आधी चहा.
चहा पिते रे बाबा.
नाही उकडा ठेवते मोदक का?
नाही तुमची घाई आहे ना आता, तुम्हाला क्लिनिकला जायचंय ना.
सो आता फायनली आमचे मोदक रेडी झालेले आहेत. ओके मम्मी कसे वाटतात?
छान, एकदम मस्त.
छानच झाले असते.
ॲक्च्युली अजून म्हणजे एक हां राहिलेले आता मम्मी बनवते.
हे बघ राहिलेले.
आपण एक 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 झालं ना खेप, एक
हम्म.
हां एक हे झालं, एक झाले.
झालं.
एक बाजू झाली आहे.
आता क्लिनिकला जायचंय, आता क्लिनिकला जाऊ.
आता नैवेद्य दाखवल्याशिवाय नाही खाऊ शकत हे मोदक.
आता नैवेद्य दाखवणार आहे धीरज
आता तुम्ही कुठे चालला येत?
आता संध्याकाळी संध्याकाळीच
क्लिनिकला. आता क्लिनिकला आता क्लिनिकला जायचं, क्लिनिकला जाऊन आल्यानंतर मग रात्री खायचे मोदक.
हो.
ओके. आणि हे सगळे मोदक ह्या आम्ही ह्या वेळेस ना साच्यातच बनवलेत, हाताने अजिबात काही बनवलेलं नाही.
हा साचा.
ह्या साच्यामध्येच बनवलेत, हाताने काहीच बनवलेलं नाही. इझी होते, पण फक्त आहे की की ते जे तांदळाचं आहे ना, ती काय बोलतात त्याला, तांदळाची उकड, ती सुकून नाही द्यायची. सुकली की मग त्याला चिरा पडतायत, म्हणून त्याला झाकून ठेवा, नाही तर मध्ये मध्ये पाण्याने त्याला मळत राहा.
चिराकड
ओके तर चला. आणि हा हा जो साचा आहे ना, ह्या साच्याला ना हे असं चिट चिटकते, म्हणून मग पाणी लावायचं किंवा तेल लावायचं. पाणी किंवा तेल लावून ते मग ते निघतं.
आतून तेल किंवा पाणी लावायचं.
पाणी लावायचं.
हे लास्टला होतं, सुरुवातीला होत नाहीये.
चला झाले आमचे, संपलं आमचं सारण पण.
हम्म. <laughs>
सो चलो बाय बाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आमचे इन्स्टंट इन्स्टंट नाही म्हणू शकत आपण, काय म्हणू शकतो, आमचे
मोदक
झटपट झटपट साच्यातले मोदक कसे वाटले नक्की सांगा.
मोदक कसे वाटले?
आणि हा साचा तुम्ही कधी ट्राय केला आहे का? आम्ही तर पहिल्यांदाच केला, मी तर बघितलाच पहिल्यांदा आहे. पण ठीक आहे, छान आहे, इझी आहे.
पण चांगले उपयोगी आहे, उपयोगी आहे.
पण आहे उपयोगी, तुम्ही पण आणा.
नाही हाताने करत बसलो असतो ना तर एवढे झालेच नसते आत्तापर्यंत, खूप फास्ट झाले.
खूप फास्ट झाले.
ओके चलो बाय बाय.
बाय बाय
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्यासाठी नाही तर आमच्या मम्मीसाठी, उषा मम्मीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.